आता मी एक कृती करणार आहे, ती कृती आपल्याला सर्वांना करायची आहे, ठीक आहे? मी
हे ऐका ऐका, आपल्याला कुठल्या माईकची गरज नाही आहे, त्यामुळे मी जसं करेल तसं एकदा करा. अरे एक पाच चार से आरक्षण आरक्षण हेच म्हणायचं आपल्याला, ठीक आहे? बोला 1 5 4 से आरक्षण आरक्षण, 4 4 4 से आरक्षण आरक्षण, 1 5 4 से आरक्षण आरक्षण, अरे 1 5 3 से आरक्षण आरक्षण, 4 4 4 से आरक्षण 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 आरक्षण.
जय मल्हार.
माईक कडे या. यानंतर श्री मैत्री साहेब बोलतील.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जय.
आपला असला आवाज आहे म्हणतो सरकार कोणतंच गुन्हा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन राजे मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन लातूर या ठिकाणी आणि दोन मल्हार योद्धे गेली 14 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि म्हणून आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी रास्ता रोको ठेवलेला आहे आणि सुंदर असं नियोजन केलं आहे. याबद्दल प्रथम आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. बंधूंनो, भारत स्वतंत्र होऊन 65 वर्ष झाली. धनगर समाजाला घटनेमध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परिशिष्ट क्रमांक 36 मध्ये धनगर धनगर ओलांड ही जात ST मध्ये नमूद केलेली आहे. घटनेमध्ये असून सुद्धा अनेक सरकार येऊन गेली, सरकार कुणाचे असो, आपण नाव कुणाचे घ्यायचं नाही, पण आतापर्यंत ज्या ज्या राज्यकर्त्यांनी सत्ता भोगली त्या सर्वांनी धनगर समाजाची दिशाभूल केली आणि हा वंचित समाज या न्याय हक्कापासून दूर ठेवला. मित्रांनो, आपण एक झाल्याशिवाय आणि जनतेचा रेटा दिल्याशिवाय हे सरकार आपलं आरक्षण देणार नाही, हे या ठिकाणी नक्कीच मी सांगतो. म्हणून आरक्षण बऱ्याच दिवसापासून मागतो, पण जनमानसाचा रेटा जसा म्हणावा तसा या ठिकाणी पाहायला मिळत नाही. म्हणून सरकारला माहित आहे की धनगर समाज झोपलेला आहे, की अजून एक पांघरून घरात झोपू द्या अशी सरकारची अवस्था आहे. म्हणून आता आपण जागे झालं पाहिजे. मित्रांनो, आता तरुण पोरं या ठिकाणी पाहतो, तरुण पोरांनी हे आरक्षण हातामध्ये घेतलं आहे, हे आंदोलन हातामध्ये घेतलं आहे. म्हणून मी या प्रथम सर्व तरुणांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि बंधूंनो, येणारा काळ हा मी सांगतो भारत महासत्ता होतोय, धनगर अधोगतीला जातो अशी परिस्थिती या भारतामध्ये आहे, या महाराष्ट्रामध्ये आहे. पहा तुम्ही, राजकारणामध्ये शून्य, समाजकारणात शून्य, शिक्षणात शून्य. आणि ज्या मी सांगतो तुम्हाला, मागे जनगणना झाली, 69% लोक निरक्षर आहेत, त्याच्यामध्ये 30% लोक धनगराचे. राजकारणामध्ये खासदार नाही, आमदार मोठ्या व्यक्ती आहेत, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, गावात कोणी सदस्य होऊन देत नाही. फक्त एकमेव कारण आहे धनगर समाज हा. मी सांगतो मित्रांनो, आपण आपल्यामध्ये एकी नाही, म्हणून आपण एक व्हा, निश्चितच एकीच बळ मिळते फळ अशा परिस्थिती निर्माण होईल. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाला विनंती का तर एक धनगर या महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणून हे सरकार म्हटलं की धनगर महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणून तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळालं नाही. जे आहेत ते धनगर ते आहेत आणि तुम्ही धनगर नाही, अशा पद्धतीची फसवणूक सरकार करत आहे. म्हणून प्रथम आता या खंडारे कुटुंबाचं प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला धनगर याची प्रमाणपत्र मिळेल. आणि बांधवांनो, आपल्या सर्वांना एकच सांगणार आहे की भविष्य काळ खडतर आहे, आपण सर्वांनी एकत्र होऊन या लढ्यामध्ये सहभागी व्हावं आणि सहभागी होऊन आपली न्याय हक्काची मागणी मान्य करून घ्यावी, एवढंच या ठिकाणी नमूद करतो. आपण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय हिंद.
लोकमित कारभार काय असतो, लोकशाही काय असते, आणि लोकशाहीत सर्वसामान्य सर्व घटकाला सोबत घेऊन कसा न्याय दिला जातो. महापुरुषापैकी एक ज्यांनी सांगितलं त्या महापुरुषापैकी एक लोकमाता अहिल्यादेवी होळकर त्यांच्या स्मृतीस प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू फुले आंबेडकर यांनाही विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हा संबंध मल्हार मावळ्यांना विनम्र अभिवादन करून सांगू इच्छितो की गेली 14 दिवस या लातूर जिल्ह्यामध्ये दोन धनगर समाज बांधव धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी व जे खिल्लारी कुटुंबियांना बोगस जात प्रमाणपत्र ST आरक्षण STचं दिलेलं आहे ते धनगर असे जात प्रमाणपत्र त्यामध्ये दिलेलं आहे, ते बोगस जात प्रमाणपत्र रद्द करावे या मागणीसाठी गेले 14 दिवस आमरण उपोषणास बसलेले आहेत. आणि त्यांच्या उपोषणाची दखल न घेता हे शासन, बिगरगट्ट शासन, ज्यांना धनगर समाजाला आतापर्यंत गृहीत धरलेला आहे, कारण त्यांना माहित आहे की धनगर समाजाची कुठेतरी उदासीनता आहे. हा धनगर समाज महाराष्ट्रामध्ये आपण म्हणतो की हा धनगर समाज संख्येने 2 नंबरला आहे. मित्रांनो, खरंच आपला समाज संख्येने 2 नंबरला आहे का? जर असेल तर या धनगर समाजाचं महाराष्ट्राच्या राज्य कारभारामध्ये या धनगर समाजाचं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये कुठेतरी एक प्रतिनिधित्व आहे का, याची आपण विचार करण्याची गरज आहे. आज या संबंध भारत देशामध्ये धनगर समाज कोटीच्या संख्येत असेल आणि या देशामध्ये धनगर समाजाचा एक खासदार आपला निवडून जात नसेल तर एक शोकांतिका आहे. हे देखील आपण विचार करण्याची गरज आहे. कारण दोन विचारवंत म्हणून गेलेले आहेत, जर तुम्हाला तुमच्या समाजाचं भलं करायचं असेल, जर तुमच्या समाजाचं तुम्हाला हित करायचं असेल तर तुमच्या समाजाचं प्रतिनिधित्व केंद्रामध्ये राज्यामध्ये असलं पाहिजे. मित्रांनो, आज आपण पाहतोय आपल्या समाजाचं एकही प्रतिनिधित्व नाही, त्यामुळे आपल्याला या रस्त्यावर बसावं लागतंय. एक विचार करा, या ST आरक्षण जर आपण झगडून घेतलं आणि ST आरक्षणाचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो? जोपर्यंत आपण तळागाळापर्यंत जाऊन आपण गावागावात गावाखेड्यात जाऊन सांगणार नाही तोपर्यंत आपल्या ST आरक्षणाचा लढा मजबूत होणार नाही. मित्रांनो, काल आपल्या शिष्टमंडळाची एक बैठक झालेली आहे. या धनगर समाजाच्या आरक्षणाचं प्रतिनिधित्व स्वरूपात एक शिष्टमंडळ आपण पाठवलेलं आहे. आज एक मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक आहे आणि या बैठकीला देखील जर धनगर समाजाचा निर्णय जर या बैठकीत झाला नाही तर येत्या काळात हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा.
विनंती आहे, त्या रिक्षामध्ये पेशंट आहे का याची खात्री करून घ्यायची असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण न होऊ देता आपण त्यांना रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, त्यांनी तेवढं द्यायचं आहे.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
पोलीस प्रशासनास विनंती आहे, पेशंट खरंच आहे का याची खात्री करून आपण आम्हाला कळवायचं आहे. तर कुठलाही अनुचित प्रकार कारण इथे घडू नये याची आपण काळजी घ्यायची आहे. आंदोलनास गालबोट लागू नये याची आपली मल्हार बांधवांनी काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, बिहार ही राज्य जर पाहिले, युपी आणि बिहार मध्ये आज धनगर समाज मध्ये आहे आणि मध्य प्रदेशमध्ये आणि कर्नाटक राज्यामध्ये आपल्या समाजाला एसटीचं आरक्षण आहे. आज आपला शेजारच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री होऊ शकतो समाजाचा, परंतु आपल्या इथं आपल्या समाजाचा आपण नेते आमदार निवडून देऊ शकत नाही याची आपण काळजी करायची, कारण आपल्यात एकजूट नाही. आपण आपल्या समाजामध्ये एकजूट ठेवणं गरजेचे आहे. आपण आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उपासावं लागेल. आज आपले ते दोन मल्हार बांधव आपल्या जीवाशी खेळत आहेत, कारण पहा आज 14वा दिवस आहे. आज 14वा दिवस त्यांनी अन्नाशिवाय 14वा दिवस कुणासाठी पोलीस प्रशासन सांगते येणाऱ्या वाहनाने की करोडा मार्ग आपली दिलगी लावली का? आपण वाहनाचा आम्ही आंदोलन घेतलं होतं. प्रशासनाला विनंती आहे, आपण आपल्या वरिष्ठांना कळवावं, तिथले बॅरिकेड काढावे, कारण आम्ही शासनाला दाखवून देण्यासाठी आज रस्त्यावर आम्ही निवेदन देऊन बसलेलो आहोत, आम्ही सूचना करून बसलेलो आहोत. आम्ही काय असं गपचूप घेऊन बसलेले नाही, तर जाहीर तुम्हाला सांगून बसलेलो आहोत आम्ही आरक्षणाला बसणार आहेत म्हणून. त्यामुळं असं प्रशासन वागणार असेल तर येत्या काळातलं आंदोलन वेगळ्या दिशेला जाईल याची मी तुम्हाला सांगतो. कारण एवढा धनगर समाज आज सर्व सर्व गावगाड्यातला धनगर समाज सर्व समाज बांधवासोबत सर्व समाज बांधवाच्या आंदोलनामध्ये सर्व धनगर समाजाने अशाच प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं आमचा कुठल्या आरक्षणाला विरोध नाही, आमचं संवैधानिक मागतो आम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित संविधान लिहिलं, त्या संविधानामध्ये अनुसूचित जातीचे जे परिशिष्टमध्ये अनुसूचीमध्ये 36व्या क्रमांकावर धनगर या समाजाला आरक्षण दिलेलं आहे, परंतु तिथं नंतर गॅझेटमध्ये त्यांनी धनगर असं केलेलं आहे. धनगर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मागेला सरकार धनगर स्वतः कोर्टामध्ये अफिडेव्हिट देतं. काय अफिडेव्हिट देतं की आमच्या राज्यामध्ये स्वतः सरकार सांगतं की धनगर नावाचे एकाही जातीचा माणूस नाही. मग स्वतः राज्य सरकार जर कोर्टामध्ये अफिडेव्हिट देत असत आणि पुन्हा कोर्टाच्या याचिकेमध्ये तुम्ही याचिका दाखल केली आरक्षणाच्या विरोधात आणि त्याच्यामध्ये जर एखादा खिलारी कुटुंबीय मी धनगर समाजाचं आरक्षणाचा लाभ घेतलाय म्हणून एक कुटुंब, एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका कुटुंबाच्या हितासाठी जर तुम्ही संबंध जातीवर अन्याय करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये या समाजाला ठरवायचं आहे दिले नाही. त्यामुळे येत्या काळात देखील सर्व समाज बांधवांनी ज्या करा, परंतु ज्या दिवशी धनगर प्रश्नाचा प्रश्न होईल त्या दिवशी फक्त तुम्ही धनगर बांधव आहात. तोपर्यंत आमचा विचार, आमच्या मागण्या जोपर्यंत आमची लोकप्रतिनिधी संसदेमध्ये घेत नाही तोपर्यंत तिथला लोक समाज बांधव कायम ठेवा. आज हे दोन समाज बांधव आजही आपल्या आपल्या तालुक्यात जिल्ह्यामधून किती समाज बांधव त्यांना जाऊन भेटतायत याचाही आपण विचार करावा. गावगाड्या जावं, प्रत्येकाला सांगावं की बुवा धनगर येथे आरक्षण मिळाल्यानंतर आपल्याला काय फायदा आहे. आरक्षण जर आपल्याला असतं तर आजच्या कालच्या लोकसभेमध्ये आपले 5-6 खासदार असते. हे जर एसटीचं आरक्षण आपल्याला असतं येत्या विधानसभामध्ये तुमचे 20 ते 27 मतदारसंघ तुमच्यासाठी राखीव सुटतात. म्हणजे तिथं तुम्हाला आणि तुम्हाला संधी द्यावी लागते. मग ते भाजपचा बी असला तर त्याला धनगराला तिकीट द्यावं लागेल, काँग्रेस जरी पक्ष असला त्याला धनगराला तिकीट द्यावं लागेल आणि राष्ट्रवादी जरी असला त्याला धनगराला तिकीट द्यावं लागेल. दोन धनगर एकमेकांसमोर लढले तरी एक धनगरच निवडून येणार आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला आरक्षण गरजेचं आहे. तुमचं आमचं राजकीय प्रतिनिधित्व गरजेचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही सिस्टम मध्ये जात नाही, जोपर्यंत तुम्ही सिस्टम मध्ये राहत नाही तोपर्यंत तुमच्या कुठल्याच योजना, कुठल्याच समाज बांधव. मला नागरिकांना विनंती करायची आहे, तुम्ही आंदोलक आहो, आम्ही 65 वर्ष थांबलो आरक्षणासाठी, तुम्हाला 65 मिनिटं आमच्या आंदोलनासाठी थांबणं होत नाही का? तुम्हाला विनंती आहे, तुम्ही धनगर समाजाच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. सर्व आमच्या आंदोलनाला सर्वांनी सहकार्य करावं. आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो, हा समाज अतिशय शांतप्रिय समाज आहे, परंतु हा समाज शांतप्रिय असला तरी घोंगडा आणि काठी हातात घेऊन राहणारा समाज आहे, दऱ्या खोऱ्यातला समाज आहे. त्यामुळं समाजाचा डीएनए तुम्ही बाहेर आणू नये. तुम्ही शांत शांत चित्ताने या आंदोलनाला सहकार्य करावं. मित्रांनो, इथून पुढे देखील आंदोलनाची दिशा आपण ठरवणं गरजेचं आहे. जर आजच्या मंत्रिमंडळात आज आदरणीय मुख्यमंत्री साहेबांसोबत जी बैठक आहे त्या बैठकीत जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे उपोषण समाज बांधवांना देखील ठरवायचे, कारण ते 2 14 दिवसांनी उपाशी आहेत. त्यांच्या देखील आपल्याला प्रकृतीची काळजी घ्यायची आहे, त्यांच्या देखील प्रकृतीचा विचार करायचा आहे, त्यांना जाऊन तिथं विनंती करायची आहे. परंतु आंदोलनातली झळ कमी होऊ द्यायची नाही. इथून पुढे आंदोलन इतक्याच आक्रमकतेने आपल्याला चालवायचं आहे आणि त्यासाठी सर्व समाज, परंतु आपल्याला आरक्षण मिळवूनच द्यायचंय, कारण हे आपलं हक्काचं आहे. आम्ही टक्के कोटा वाढवा, 50% कोट्याच्या आत द्या. अहो, आमचा इतका सोपा विषय आहे, तुम्हाला अंमलबजावणीच करायची आहे. ते तुम्हाला सरळ सरळ केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मिळून ठरवायचे की धनगड नावाची जमात नाही. धनगर या धनगर जमातीची इतिहास जर पाहिला तर हा समाज दऱ्याखोऱ्यातला आहे. या जेवढे काही धनगर समाजावर संरक्षण झाले, म्हणजे याचे आरक्षण आपण कोणतं मागतोय? आदिवासीचं. आपला समाजाचा आणि आदिवासी समाज याच्यामध्ये अंतरच नाही. आपण आज आपण पश्चिम महाराष्ट्रात पाहतो, तिथले आपले भागात येतात, म्हणजे समाज आहे आपला, दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज आहे. त्याच्या चालीरीती पाहिल्या तर सर्व चालीरीती आदिवासी प्रमाणे आहेत. म्हणजे आतापर्यंत जेवढे सर्वेक्षण झालेत, जेवढे अहवाल झालेत, याच्यामध्ये असं सांगितलं की धनगर समाजाची आदिवासी प्रमाणेच कल्चर आहे आणि धनगर समाज हा आदिवासी समाज आहे. मग हा समाज जर मध्य प्रदेशमध्ये आदिवासी असेल, समाज बिहार असेल, उत्तर प्रदेशमध्ये असेल, तर महाराष्ट्रामध्ये या समाजावर अन्याय करून ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये वास्तविकता कोणी येऊ दिलेली नाही, मुद्दामून येऊ दिलेलं नाही. कारण कसं आहे, कारण आपण जर समजा आरक्षणात आलो की आपले 30 आमदार 5-10 खासदार झाले म्हणजे झाले, विषयच नाही. आणि तरी जर हा समाज एकोप्यानं राहिला आणि या समाजानं जर समाजासाठीच काम करायचं ठरवलं तरी देखील महाराष्ट्रात 2 क्रमांकाला असणारा हा समाज आहे. आणि जर आम्ही असं ठरवलं तर आपण 20-25 आमदार आणि 5-6 खासदार आणू शकतो. आणि त्यावेळेस तुम्ही एवढे लोकसंख्या, एवढे लोकप्रतिनिधी आणाल, त्यावेळेस कुणाला मागायची गरज नाही, त्यांच्या छाताडावर बसून आपण हे आरक्षण घेऊ. त्यामुळं तुम्ही वाया जाऊ देऊ नका. आज मी ॲडव्होकेट हाके तुम्हाला सांगतो, या आरक्षणासंदर्भात काही कायदेशीर अडचणी असतील, कुठल्या आपल्या आंदोलकावर गुन्हे होतील, काही होईल, त्यासाठी पूर्ण समर्पण आणि पूर्ण वेळ द्यायला मी तयार आहे. आणि आपण कुठलीही अडचण असेल तर मला अवश्य सांगावं. आणि प्रत्येकानं आपापल्या भूमिकेत आपापल्या ह्याच्यात ज्या पद्धतीने आपल्याला आरक्षणात मदत करता येईल, तन मन धन लावून मदत करावी आणि आरक्षणाचा लढा असा पूर्ण ठेवावा. आणि यानंतर माझ्यानंतर
बंधूंनो, किंवा आपली विनंती आहे की एका ठिकाणी बसून घ्यावं. आज या ठिकाणी आपण आपले दोन समाज बांधव, एक अनिल भाऊ गोळकर आणि दुसरे चंद्रकांत भाऊ हजारे, गेल्या 15 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांना मदत म्हणून आपण किंवा एक समाज बांधव म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारे आपण या सरकारचा, या शासनाचा निषेध व्यक्त करत आहोत. त्यातलाच हा भाग मागे आपण
कसं आपल्या वांडाळ
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये सबंध सकल धनगर समाजाच्या माध्यमातून आपण रास्ता रोको केला होता. त्याही वेळेस आपल्याला आश्वासन दिलं होतं की अवघ्या काही दिवसातच आपल्यासोबत व्यवस्थित चर्चा होऊन योग्य तो तोडगा काढला जाईल. पण हे आंदोलन होऊन 8 दिवस झाले, आजही आपण सर्व धनगर समाज बांधव रस्त्यावरतीच आहोत. प्रथमतः आपण सर्वांनी चंद्रकांत भाऊ हजारे आणि अनिल भाऊ गोळकरसाठी मोठ्याने टाळ्या वाजवायच्या, कारण कोणीतरी आपल्या समाजात त्या बांधवांना 2013च्या नंतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये किंवा इतके मोठे इतके दिवस हे आमरण उपोषण केलेलं आहे. मित्रांनो, आपण एक दिवस जर उपवास धरायचा म्हणला की आपल्याला माहिती आहे की संध्याकाळी 5च्या नंतर पोटामध्ये काय होतं. या आपल्या बंधूंची तडफड आपण चांगली पाहिजे आणि या तडफडीची जाण असेल तर आपण सर्वांनी या ठिकाणी आंदोलनाला थांबायला पाहिजे. मला माहिती आहे की आज कामाचे दिवस आहेत, प्रत्येकाला काम असेल, पण एक दिवस या शिक्षा आली, आपण प्रत्येकानं एक दिवस जातीसाठी द्यायला काही अडचण नाही. जातीसाठी त्याचबरोबर आपल्यासाठी आज आपलं शिष्टमंडळ काल आपल्या शिष्टमंडळाला वेळ दिलेला आहे, पण आपल्या भारताचे उपराष्ट्रपती यांचा दौरा मुंबई दौरा असल्यामुळे त्यांच्या शेड्यूलमध्ये आज आणखी वेळ पडलेला नाही की आपल्या शिष्टमंडळासोबत.
आमरण उपोषण करत आहेत त्यांना उठवण्याचा प्रयत्न करावा मी रेणुका मातेची प्रार्थना करतो. त्याचबरोबर या दोन बंधूंनी जी मागणी घेऊन पुढे आमरण उपोषण करत आहेत, बंधूंनो, ही मागणी इतकी सुंदर आहे, आपण आतापर्यंत त्या मागणीवरती विचार केलेला नव्हता. अनिल भाऊ गोयकर आणि चंद्रकांत भाऊ हजारेच्या माध्यमातून एकाच मागणीवर जोर आहे, ती म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामधील खिल्लारे कुटुंबाचं ST प्रमाणपत्र रद्द करावं. बंधूंनो, आतापर्यंत आपण विचार करत होतो की महाराष्ट्रामध्ये धनगर नावाचा एकही घर नाही. आपण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या वेळी आपण वाट बघत होतो की आता निकाल लागणार आहे, थोड्या वेळानं निकाल लागणार आहे, धनगर समाजाच्या बाजूने निकाल लागणार आहे. पण कुठून एक समाज एक घर आलं आणि त्या घराचं धनगर कुटुंबाचं, त्या खिल्लारे कुटुंबाचं धनगर प्रमाणपत्र देऊन त्यांना एसटीचं हे कुठून आलं कुणालाच माहित नाही. आणि त्यामुळं आपली जी याचिका होती धनगर समाजाची, ती याचिका रद्द केली. मित्रांनो, हे असं षडयंत्र चालतच असतं आणि हे षडयंत्र जर आपल्याला मोडून काढायचं असेल तर आपल्या समाज बांधवांना प्रत्येक आंदोलनाच्या वेळी एक लागेल. या समाज त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागेल. बंधूंनो, या गोष्टीचं वाटतंय की आपण आपण ठरवलं होतं मागच्या बैठकीमध्ये की प्रत्येक तालुक्याच्या समाज बांधवांनी एक दिवस लोक त्या उपोषणाला आपण पाठिंबा द्यायचा आहे. पण बंधूंनो, वेगवेगळ्या तालुक्यातून आपण त्या ठिकाणी मोर्चा रास्ता रोको केला आपण, पण ती तालुक्यामधून जे आपण प्रत्येक तालुक्यातल्या व्यक्तींनी बसायचं होतं ते आणखी झालेलं नाही. बंधूंनो, जर आपल्याला हे आरक्षणाचं अंमलबजावणी करून घ्यायची असेल तर आपल्याला घरातून बाहेर पडावं लागेल. हे एकट्या चंद्रकांत भाऊचं काम नाही आणि एकट्या अनिल भाऊ गोयकरचं काम नाही, एकट्या समाज बांधवाचं काम नाही, ते सामूहिक काम आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून धनगर समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. इतके दिवस धनगर समाज झोपला होता का? मराठा समाजाचं आंदोलन सुरू झाल्यास उठला का? पण बंधूंनो, काल ज्यावेळेस जरांगे पाटलांनी आपल्या उपोषणकर्त्याची भेट घेतली त्यावेळेस त्यांनी ठासून सांगितलं की धनगर समाजाची मागणी वेगळी आहे, आपली मागणी वेगळी आहे. तेव्हा नेत्यांनी मांडलेला संभ्रम हा संभ्रम मनात न ठेवता त्यांचं आंदोलन वेगळं आहे, आपलं आंदोलन वेगळं आहे, म्हणून त्यांनी काल आपल्या समाज बांधवांची भेट घेतली, उपोषणकर्त्याला सहकार्य केलं आणि उपोषण चालू ठेवण्यात त्यांनी परत त्यांना सूचना केल्या.
आणि आपल्या ST आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिला. आज या ठिकाणी परत एकदा आपल्या सर्व समाज बांधवाच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी जोपर्यंत काही तोडगा निघत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी हे आंदोलन चालूच ठेवायचे असं सकल धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी हे करण्यास सांगण्यात आलेलं आहे. आजचा 13वा 14वा दिवस आहे. किती दिवस या लोकांना आपण थांबवणार आहेत हे खूप महत्वाचं आहे. मी आता तुम्हाला की आज त्यांचा ते स्वतःसाठी एक दिवस आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर माझी प्रशासनाला विनंती आहे की जोपर्यंत तहसीलदार मॅडम या ठिकाणी येणार नाहीत आणि या सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं जे काही आपलं मागण्यांचं पत्र आहे ते स्वीकारणार नाही तहसीलदार मॅडम, तोपर्यंत हे आंदोलन होणार नाही. माझी गायकवाड साहेब आणि कानडे साहेबांना विनंती आहे की आपण तहसीलदार मॅडमला या ठिकाणी बोलून घ्यावं आणि या आंदोलनाच्या सकल धनगर समाज बांधवांच्या ज्या काही आपलं मागण्या आहेत त्या मागण्या सविस्तर आपल्या शासन दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच माझी विनंती या ठिकाणी करतो. आणि परत एकदा सर्व समाज बांधवांना हे आंदोलन चालू ठेवण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी आपल्या परीनं जसं होईल तसं सहकार्य करावं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.